नमस्कार.
नारायणगाव बस स्थानकाच्या जे आता सिमेंट काँक्रीट करण्याचं काम सुरू आहे, रस्ता उचकटून ठेवलेला आहे, महिना झाला मार्गी लागत नाही, लोकांची गैरसोय होते. शिवजयंती पुढ्यात आहे.
काय झालं साहेब की बावीस डिसेंबरला यांनी सगळं खोदलेलं आहे. बावीस डिसेंबर मला तो आता दिवसही आठवतोय, बावीस डिसेंबरला त्यांनी खोदलंय आणि आज आहे बावीस जानेवारी. या एक महिन्याच्या काळामध्ये कोणत्याही स्वरूपाचं इथं काम नाही. थोडंसं मला वाटतं त्यांनी काहीतरी खडी वगैरे आणून टाकलेली आहे आणि खडीसुद्धा सुद्धा इथं माती मिक्सिंग चालू आहे. आणि एवढ्या एक महिन्यामध्ये एक काम का होत नाही याच्यासाठी आरगाडे साहेबांना आम्ही फोनही केला होता, तर ते आत्ता मला वाटतं जुन्नरला गेलेले आहे. त्यांनी त्यांनी मला वाटतं आवटी साहेब पाठवलं, आवटी साहेब या नाही इथं, आवटी साहेब म्हटले माझ्यानंतर हे आहेत आगार प्रमुख, तर त्यांनी त्यांना पाठवलेलं आहे. तर या कामाची क्वालिटीचा विषय तर आहेच, परंतु एक महिना झाले काम काम जे आहे पेंडिंग स्वरूपामध्ये. आता या ठिकाणी नारायणगाव आगार म्हणजे सर्वात मोठा आगारमध्ये त्याच्या काळामध्ये झालं, कोट्यवधी रुपये खर्चून स्वच्छतागृह असेल, त्याच वेळी खरं खरं काम व्हायला पाहिजे होतं. त्यावेळेस आम्ही मागणी पण केली होती का त्याच वेळेस हे काम करा, परंतु त्यावेळेस हे काम झालेलं नाही.
जेव्हा डांबरीकरण केलं त्यावेळेस आपण त्याच्या बऱ्याच बातम्या केल्या, ठेकेदारांनी इश्यू केला चुकीच्या पद्धतीनं, काम बोगस झालं.
बातम्या केल्या बरोबर त्याच्यावरती. हो हो कोरोना काळात त्यांनी सांगितलं, कोरोना काळात तो म्हणजे जो जो ठेकेदार होता तर तो ठेकेदार बारामतीचा होता, तो काम सोडून गेला होता. तो काम सोडून गेल्यानंतर आम्ही त्याला सांगितलं की आम्ही त्या संदर्भात अजितदादांकडे जाऊ, तुला बारामतीमध्ये आम्ही वगैरे वगैरे ते बरेचसे विषय आले आंदोलनाचे त्याच्यामध्ये हे दिले आम्ही. त्यानंतर ते काम झालं सुसज्ज असं त्या त्या ठिकाणी स्थानक झालेलं आहे. परंतु आजची दुरावस्था अशी आहे की त्याच त्याच वेळी रस्त्याचं काम होणं गरजेचं होतं, त्यावेळेस काय झालं. त्याच्यानंतर शेवाळे कॉन्ट्रॅक्टरला हे काम दिलं, शेवाळ्याला सतरा मला वाटतं काहीतरी सतरा लाख रुपयाला काम दिलं शेवाळे कॉन्ट्रॅक्टरना. तर त्यानंतर ते म्हटले सहा महिने जर काय खड्डे पडले, त्यानंतर त्याला त्याला अनेक असे खड्डे पडले. नंतर खड्डे पडल्यानंतर आता ते एक एक महिन्यापूर्वी उखडलेलं आहे. उखडलेलं असताना इथं कोणतंही काम अजून झालेलं नाही आणि दुरावस्था आहे, धुळीचा प्रश्न आहे. आता बघा तुम्ही नारायणगाव बस स्टँड म्हणजे मला वाटतं हजारो लोक या ठिकाणी आता प्रवासी येतात. त्यानंतर स्थानिक या ठिकाणी दुकान आहे, व्यावसायिकांना सुद्धा त्रास आहे आणि पूर्णपणे ही ही साईड पूर्णपणे बंदच करून ठेवलेली आहे. मला वाटतं खोदून ठेवलेली इथं ही साईड बंद करून ठेवलेली आहे. आता या ठिकाणी आगार प्रमुखांच्या जागेवरती आमची मागणी अशी आहे, एकोणीस फेब्रुवारी जवळ आहे, एकोणीस फेब्रुवारीमध्ये लाखो शिव शिवभक्त या ठिकाणी येणार.
तुमची मागणी काय?
काही काही शिवभक्त बसने येणार, काही काही बस म्हणजे बऱ्याच ठिकाणी ते सगळे लोक येतात. आणि आमची मागणी अशी आहे, एकोणीस फेब्रुवारीपर्यंत तरी हे हे काम दो हे काम दोन दिवसात चालू झालं पाहिजे. हे काम जर असेल, मी आता त्यांना विचारणा केली की हे काम कॉन्क्रिटीकरणाचं जे काम आहे एकवीस दिवस तर लागतात कॉन्क्रिटीकरण संपूर्णपणे हे व्हायला. एकवीस दिवसाचा पिरियड आपल्याकडे आहे. एक उद्या जर काम चालू नाही झालं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून एस टी बसेस बंद करून टाकणार आतमध्ये यायच्या, लक्षात घ्या. आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार, कारण कसं आंदोलनाशिवाय आंदोलनाशिवाय पर्याय आम्हाला नाही.
आज आहे बुधवार, बुधवार आहे,
हो, शुक्रवारपासून जर हे काम चालू झालं नाही तर एकही एस टी बस आम्ही सर्व मनसे कार्य या ठिकाणी आमचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, सर्वच मनसेचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, या ठिकाणी एकही एस टी आम्ही आतमध्ये येऊन देणार नाही. आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील. आणि या ठिकाणी मला वाटतं दहा एक गुन्हे आमच्यावर दाखल आहेत या ठिकाणी आंदोलन संदर्भामध्ये. या ठिकाणी अजून उद्या, परंतु प्रवाशांची गैरसोय होत असेल अशा वेळ अशा ठिकाणी जर समजा
आता कामाला तर सुरुवात झाली ना, त्यांनी सगळं उचकटून ठेवले, काही ठिकाणी सपाट केले.
एक सुरुवात
कामाला सुरुवात साहेब काय माहिती का, पहिल्यांदा खोदून ठेवलं.
त्यांनी खडी पांगवली होती. खडी पांगवल्यानंतर ते त्यांची लेवल निघाली का नाही, परत त्यांनी गोळा केली.
महिना झाला.
परवा रात्री मी आलतो दहा वाजता, असं मी सहज आलो होतो. तुम्ही मला वाटतं बातमी केली एक चार पाच दिवसापूर्वी, त्यावेळेस पहिल्यांदा ऊस काटून ठेवलं. त्यानंतर चार पाच दिवसापूर्वी काय केलं, इथं त्यांनी सगळे असे ढीग मांडले. त्याच्यामध्ये पण पहा माती मिश्री सगळं आहे. हे सगळे ढीग मांडल्यानंतर त्या दिवशी मला वाटतं दहा वाजता दहा वाजता एक जे सी बी आला. मी त्या साईडलाच होतो. दहा वाजता जे सी बी आला, त्यांनी मला वाटतं पाच दहा मिनटं फक्त काम केलं आणि तो गेला. त्यानंतर मला वाटतं कालही तो आला नाही, आजही आला नाही. म्हणजे अशा स्वरूपाचं जर काम होत असेल, एस टी स्टँड मला वाटतं एकवीस आज आज महिना झाला, एकवीस दिवसामध्ये हे काम पूर्ण होऊन प्रवाशांच्या सेवेसाठी हे सिमेंट कॉन्क्रीट खुलं करायला पाहिजे होतं, पण ते खुलं करण्यात आलेलं नाही. त्यामुळं आता आम्हाला मनसेच्या उतरावं लागेल, यांना धडा शिकवावं लागेल आणि आम्ही त्याच त्यासाठी सज्ज आहोत. आम्ही त्यांना शुक्रवारची मुदत देतोय. आज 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 बुधवार आहे, उद्याचा दिवस मध्ये आहे. शुक्रवारी संध्याकाळपर्यंत झालं नाही तर शनिवारी आम्ही तर रस्त्यावर आहे.
पाटील साहेब, आता तुम्ही मनसेचे जिल्हा प्रमुख आहे. ज्या ठिकाणी एस टी महामंडळाचा दर्शनी भाग आहे, जे ह्या याचा बस स्थानकाचा, ते सगळ्या रस रिक्षा ज्या आहेत ह्या रस्त्यामध्ये पार्क केलेल्या आहेत आणि रस्ता सुद्धा बंद केलेला आहे. त्याचबरोबर त्या दर्शनी भागामध्ये अनेक फ्लेक्स लावलेले जातात, तो रस्ता बंद होतो. मागे एका बड्या नेत्याची रांगोळी आतमध्ये काढली होती, रस्ता बंद केला होता बांबू लावून. काय चाललंय
नाही, चुकीचेच प्रकार आहेत या याच्यावरती ना आम्ही तरी आत्तापर्यंत फ्लेक्स लावला नाही. आमचे अनेक फ्लेक्स आम्ही बाहेर लावले. आम्हाला कळते प्रवाशींना या ठिकाणी सम दिसत नाही, गाड्यासुद्धा दिसत नाही, प्र स्टँड दिसत नाही. या ठिकाणी कोणी असो, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, कोणाचाही फ्लॅश या ठिकाणी लागला गेला नाही पाहिजे. आणि जर लागला तर आम्ही त्याच त्या संदर्भात आता नारायणगाव पोलीस स्टेशनचे ए पी I असतील, बस स्टँड यांनी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे साहेब याच्यावरती. या ठिकाणी जर समजा अनेक ठिकाणी एस टीचे अपघात, आता तुम्हाला
साहेब? तुमच्या आहे का
नाही रस्ता नाही आहे, बरोबर आहे.
पाहायला जायचं का?
रिक्षा सुद्धा लागलेल्या आहेत तिथं,
लागलेली आहे रिक्षा.
पण रस्ता बंद आहे.
नाही, आता हे पर्याय आता थोडं
या बस स्थानकाचा दर्शनी भाग कुठून आहे?
बरोबर आहे, पूर्वेकडं पूर्वेकडं
पूर्वेला आहे. सगळ्या रिक्षा रस्त्यात लागलेल्या आहेत, लोकांनी आतमध्ये कुठून यायचं?
नाही, आता ते आहे, ते करू आम्ही जरा
साहेब, एस टी महामंडळाचं ब्रीद वाक्य काय?
प्रवाशांच्या सेवेसाठी, बहुजन सुखाय.
बहुजन हिताय बहुजन सुखाय.
सुका आहे.
आताची परिस्थिती काय? बहुजन दुखाय. पुढं काय साहेब?
नाही, तसं नाही साहेब, तसं नाही, तसं नाही आहे.
असंच आहे, तसं नाहीये. पाटील साहेब काय म्हणतात?
नाही म्हणजे
तसं नाही म्हणतात.
नाही नाही, बहुजन हिताय बहुजन सुखाय त्यांचं वाक्य आहे, त्याप्रमाणे त्यांनी वागलं पाहिजे, त्या ठिकाणी कारवाई केल्या पाहिजे.
तसं नाही. हा, बरोबर चालेल, आहे आहे
लक्षात घ्या, तुमच्याकडे अधिकार आहे, त्या अधिकारात तुम्ही राहून ते कारवाई केलंच पाहिजे ना.
चालेल.
साहेब, आता हे काम किती रुपयाचं आहे?
हा एक
हे आता कामाचं कसं आहे साहेब, पहिले एक कॉन्ट्रॅक्टर होते कोणतरी, ते काम चालू केलं होतं.
कोण होते पहिले?
ते मला नाही आज आज ते नाही मला सांगा.
कोण माहिती घ्या ना साहेब.
मग काम चालू केलं तर काय झालं त्या कामाचं?
नाही, मग नंतर हे कुराडे म्हणून आहे ना, त्यांना काम भेटले, ते तर कालपर्यंत चालू होतं.
नाही, पहिले काउंटर वेगळे होते, आत्ताचे काउंटर वेगळे. म्हणजे नेमकं याच्यामध्ये काय गौड बंगाल काय म्हणजे असं काय त्यांनी त्यांना दिले का काय केले, म्हणजे काय झालं?
ते नाही नाही आता कुराडे म्हणून ते काम करतात, कालपर्यंत चालू होतं.
कोण कुराड्यांचं काय, कोण आहेत कुराडे ते?
कुराडे म्हणून आहेत,
नाही, मग त्यांना फोन लावा, बोलवा त्यांना.
लावा कोणाला फोन, चालू का करत नाही?
फोन आहे का त्यांचा?
आहे आहे.
फोन लावा ना त्यांना. कधी काम चालू करणार आहे म्हणा तुम्ही?
एक एक महिना साहेब याच्यामध्ये कामासाठी असं तुम्ही ठेवलेलं आहे, प्रवाशांची गैरसोय होती.
किती रुपयाचं काम आहे?
काम किती रुपयाचं आहे?
स्पीकर ऑन करा.
काय नंबर आहे त्यांचा कुराड्यांचा?
नंबर आहे मी.
लावा ना फोन, लावा ना त्यांना. कामाला आहे
पर रखा है, कृपया
क्या सर?
आज कितने लोग काम,
लाइन पर बने रहिए।
कितना लोग काम
The person you are speaking with has
आज अकेले वो hospital गए हैं
कितना लोग इधर काम को?
put your call on hold.
अभी एक।
Please stay on the line.
एक ही आदमी आज?
हाँ, एक वो उधर गया है हॉस्पिटल उनको लेके।
कितने दिन से काम कर रहे हो तुम इधर?
अभी कल से।
कल से ही. क्या काम बोला है तुमको?
अभी वो जो किनारे किनारे का गिट्टी है ना,
मिट्टी और पत्थर में डालने का?
हाँ, और वो जो है ना कंकड़, ये गिट्टी जो है, हाँ,
हाँ मिट्टी तो उसमें डालने का.
मिट्टी निकालने का, पत्थर में डालने का,
इसमें डालने का।
हाँ तुम तुम लेवल निकाल
इसमें डालने का मिट्टी.
मिट्टी नहीं सर, ये जो जे सी बी लेके निकाला है ना, जे सी बी वो किनारे किनारे नहीं लगता जे सी बी ना, उसको हटाने के लिए बोला।
रहे हैं क्या? हाँ हाँ तो तुम्हारा तो ठेकेदार बोला वो कोरडे ना, कोरडे का
क्या सर?
कुराडे ठेकेदार आहे ना तुम्हारे.
कौन है?
और उसका नाम है
मराठी येते का बोलता?
मराठी येते की तुला?
मराठी।
मग हिंदीत काय आम्ही काय युपीत आलो का?
मराठी येते ना तुला? मग हिंदीत काय बोलतो? मराठी बोल. काय झालं त्याचं?
मराठी हमको नहीं आता सर,
अरे काय काय
हा ठीक आहे, मराठी येत नाही ते शिकून घे, पण ती माती त्या खडीमध्ये मिक्स करायला सांगितली का?
मराठी हमको नहीं आता।
मिट्टी मिट्टी
जो मिट्टी है का मेले से उठा रहा है वो खड़ी में डालने को बोला है का तुमको पत्थर में?
हे मनियार वेगळे का?
उधर रखने को बोला मेरे को, मेरे को उधर रखने का बोला।
नाही, ते आपले आळे फाटे. हा बोला ना म्हणे.
अभी एक ही आदमी काम को है, तुम्हारा मालिक तो बोला पांच लोग काम को है लेवल निकालने को, फिर चार आदमी गए किधर?
अभी तो, तो मेरे को क्या मालूम, मैं तो लगा हूँ।
तर एक मिनिट, नंबर व्हॉट्सअप केलाय.
नाही नाही, व्हॉट्सअप कोणाला केलंय?
अं, ह्या इन- सांगू का डायरेक्ट?
नंबर सांगा बरं त्यांचा.
एकोणनव्वद नव्याण्णव
एकोणनव्वद नव्याण्णव
एकोणनव्वद नव्याण्णव त्रेसष्ट एकोणचाळीस झिरो सात.
त्रेसष्ट एकोणचाळीस झिरो सात.
झिरो सात.
कोण आहे? कटारिया
नाही नाही, हे जे आपलं एम I D सीने फंड दिलेलं आहे ना.
पाटील, एम I D सीने केलेले ते ते अधिकारी पाटील ना. आणि याच्यानंतर तुमचे मूळ मूळ ठेकेदार कोण आहे त्यांचं त्यांना सांगा बरं, त्यांचा ना नंबर सांगा.
हो हो, विशाल पवार इंजिनिअरिंग. हो, त्यांचा देतो एक मिनिट.
हां सांगा.
व्हॉट्सअप करू का सर एक मिनिट?
हां
त्यांचे कसे दोन तीन नंबर आहे, कोणता चालू आहे तो पप्पा.
द्या ना, द्या ना, चालू नंबर द्या ना. दोन्ही सांगा चला, तिन्ही सांगा चला पटापट सांगा बरं.
हो देतो, एक मिनिट थांबा. व्हॉट्सअप करतो ना या नंबरला.
नाही व्हॉट्सअप नका, मला सांगा, माझा फोन चालू आहे. व्हॉट्सअपला पाहायला कोणाला वेळ आहे?
एकच मिनिट, फोन.
हो सांगा तुम्ही.
नाही नाही, ठीक. हा
हां सांगा.
पंच्याहत्तर सतरा
पंच्याहत्तर सतरा एकावन्न
एक्कावन्न अक अकरा साठ.
अकरा साठ.
हो.
बरं एक मिनिट, त्यांना लावतोय फोन मी.
हो हो.
काय नाव म्हटलं यांचं?
H C Kataria.
S C Kataria.
हो हो.
तुम्ही पण चालू ठेवा.
त्यांचंही चालू तुमचं. हॅलो, एस सी कटारिया बोलताय का?
हॅलो. हा.
हॅलो, कटारिया बोलताय? कटारिया.
हा.
मी मनसे जिल्हाध्यक्ष मकरंद पाटे बोलतोय, नारायणगाववरनं. नारायणगाव.
हा, बोलिये.
ना तुम्ही प मराठी येते का तुम्हाला?
हा, बोलिये ना.
नाही नाही, मराठी कळती का तुम्हाला? म्हटलं तुम्ही हिंदी बोलताय ना, कळती का?
हा, हिंदी हिंदी.
मराठी नाही येत का?
मराठी येते ना, बोला ना.
हा, मी काय म्हटलं, तुमचं हे नारायणगावमध्ये जे स्टँडवरती काम चालू आहे ते हे काम तुम्ही घेतलंय का ते काम?
हा.
मग ते काम आता बावीस डिसेंबरला खोदून ठेवलंय आणि आतापर्यंत काम चालू नाही. तुम्ही काय तुम्ही आले नाही का इकडे?
माझे घर लग्न आहे, मी आले नाही.
हा,
आता परवा संपणार. मी बघतो, माझ्या इंजिनियरला विचारतो.
तुमच्या घरामध्ये लग्न आहे, मग तुम्ही खोदून काय ठेवलं साहेब? एक महिना झाला, लोकांना त्रास होतो इथे.
साहेब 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 साहेब, दोन मिनिट मला टाइम द्या.
हा, काय काय टाइम द्या,
दोन मिनिट, दोन मिनिट टाइम द्या. मी माझ्या इंजिनियरला विचारतो.
काय करतो
आवाज नाही त्यांचा.
माझे इंजिनियर आहे ना, विचारतो,
इंजिनियर? हा,
तो म्हणतो मला काम दिलं सर.
तिला विचारतो काय अडचण आहे.
इंजिनियरला विचारता.
काम कोणाला दिलं सर?
हॅलो,
हा, बोला बोला बोला.
तुम्ही म्हणजे पाच मिनिट टाइम द्या.
पाच मिनिट टाइम देऊ तुम्हाला.
हा.
ठीक.
हं.
हा,
हॅलो, हो याने कटऱ्याचा इंजिनियर आहे का काम दिलंय? तो काय म्हटलं का कटऱ्या काय हा काय म्हटलं कुऱ्हाडे आपल्याला मला काम दिलंय त्यांनी, सब ठेकेदारी मी.
कटारिया कॉन्ट्रॅक्टर मोठे ठेकेदार.
कुऱ्हाडे आहेत ना लाईनवर? कुऱ्हाडे लाईनवर का तुम्ही?
हॅलो, चालू आहे सर काम, काल रात्रीपर्यंत चालू होतं.
नाही, इंजिनियर कोण आहे? तुम्ही इंजिनियर आहे का ते? म्हणजे नेमकं काय प्रकार काय हा?
हो हो, काय होतं सर एकूण
तुम्ही इंजिनियर तुम्ही आहे का? तुम्ही काम घेतले, काय झाले?
मी येतो तिथं, येतो सर पाच मिनिटात तिथं, दहा मिनिटात.
नाही, इंजिनियर आहे का तुम्ही काम घेतले, काय झाले?
नाही नाही, मी इंजिनियर आहे
हा,
तुम्ही तर मगाशी म्हटले मी
आणि आळेफाटा बस स्टँड. हॅलो,
तुम्ही तर म्हटले मी काम घेतले, सब ठेकेदार आहे.
सब ठेकेदार आहे.
नाही ऐका ना सर, हॅलो.
हा
एकूण आहे ना यात सा- चार बस स्थानक होते, आळेफाटा, नारायणगाव, पुणे
हा.
हो,
स्टेशन, लोणावळा.
हा.
लाईव्ह येतो, लाईव्ह येतो, येऊ ना.
त्यातलं आळेफाट्याचं मीच काम केलं होतं
त्यांना बोलण्यापेक्षा वेळ.
हा.
आणि नारायणगावचं करतोय. फक्त कालपर्यंतच काम चालू होतं आणि ते लेबरला पाय लागल्यामुळे ते दवाखान्यात गेलेले.
हा.
काही विषय नाही, काम
लेबर किती आज?
लेबर ऐका ना साहेब, लेबर किती आहे तुमचे?
रेग्युलर चालू आहे. आत्ता आत्ता आहे ना सर, आता मशीनचंच वर्क आहे. जर ज- जेव्हा कॉन्क्रीट सहा दिवसांनी चालू होईल ना तेव्हा
हा
आज कामावर लोक किती?
पंधरा ते वीस, हॅलो, पंधरा ते वीस लेबर चॅनल घेऊन येतील, काय विषय नाही.
हा बोला.
कॉन्क्रीट
तुमच्याकडे आता एकच लेबर येत आत्ता.
नाही नाही, हॅलो, कॉन्क्रीट जेव्हा चालू, कॉन्क्रीटला आहे ना,
हा,
हो साहेब पुढचं
कॉन्क्रीटला आता म-
हो दादा, तुम्ही येताय नाही तर पाच मिनिटात?
नका सांगू
अ, आता आळे फाट्यावर यायला पंधरा मिनिटं लागतील,
जा बोला तिला.
मी म्हणलं पाच
तेवढंच वेळ.
साहेब.
मिनिटात येतोय तेव्हा म्हणलं आम्ही.
तुम्ही एक काम करा, ऐकून घ्या.
नाही नाही, हो येतो मी, येतो लगेच.
हॅलो,
या या, येऊ द्या सर.
ऐकून घ्या ऐकून घ्या.
हो
शुक्रवारी तुम्ही तुमचे पाटील ऐक ऐका ना ऐका ना ऐका ना, ज्यांच्या नावाने हे टेंडर आहे ना ते तुमचे कोण कटारे साहेब
आत्ता येतो, काय विषय. हो. हो.
कटारे.
असतील त्यांना बोलवा, जे तुमचे एम I D सीचे इंजिनियर आहे पाटील साहेब त्यांना बोलवा.
हो.
तुम्ही स्वतः शुक्रवारी सकाळी नऊ वाजेपर्यंत इथे या. आज जाऊ द्या.
हो चालतंय सर, काय विषय.
हो, आणि तुमची कार्यक्रमाची रूपरेषा, तुमचं इस्टिमेट कोटेशन आणि तुमचं आता दिलेलं टायमिंग याची सर्व आम्हाला माहिती द्या आणि आता केलेलं वर्किंग
हो चालतंय सर.
सगळं शुक्रवार आहे.
हे बघा, शुक्रवारी आहे ना, शुक्रवारी जर काम चालू झालं नाही व्यवस्थितरित्या,
नाही चालू आहे सर, आज आज काही विषय नाही, संध्याकाळी ऑफर केलं चालू आहे.
तुमचं एकच माणूस कामाला आहे, एक महिना खोदून ठेवले, लक्षात घ्या.
नाही नाही तसं नाही.
लोकांना प्रचंड त्रास होतोय.
इथला कोणीतरी
एक साईडची एस टी जात नाही आतमध्ये, एस टी एक साईडची जात नाहीये, लक्षात घ्या.
हो सर. हो हो.
एका साईडनी एस टी चाललेली आहे फक्त.
नाही ऐका ना सर.
इथं कोणत्या नेत्याचं हस्तांतर आहे का?
हो ते आपल्याला अख्खं काम एका वेळेस करायचंच नाहीये.
नाही नाही, हे बघा ऐका, एकोणीस तुम्ही परवा जर नाही, हे बघा एकोणीस फेब्रुवारीपर्यंत हे काम पूर्ण नाही झालं.
हॅलो. हो आमचा जो प्लॅन आहे ना, आमचा प्लॅन आहे ना सर, तो आम्ही तुम्हाला सांगतो काम कसं होणार आहे.
हम्म
ते दोन टप्प्यात काम होणार आहे. एक साईड आहे ना आपण प्रवाशांसाठी खुलीच ठेवणार आहे आणि ही जी साईड आहे ना ती कम्प्लीट झाल्यावर तिकडची खोदणार आहे, म्हणजे अडचण नाही येणार.
येतोय ना तो आहे का?
मागच्या एसट्या आहे ना त्या.
हे बघा, मला एक सांगा, तुम्ही मला हे काम किती दिवसात पूर्ण करून देणार एवढं सांगा पहिली गोष्ट.
हो. ही साईड आहे ना ती पंधरा ते वीस दिवसात कम्प्लीट होऊन कॉन्क्रीट.
पंधरा दिवसात ही साईड आणि ती साईड किती दिवसामध्ये?
आता ही त्या या साईडला पाणी मारून वीस पंचवीस दिवसाचा जो क्युरिंग पिरियड झाला ना, या साईडनं जेव्हा वाहतूक चालू होईल ना तेव्हा ती आपण खोदणार. एका वेळेस पुरं नाही काम.
तुम्ही मला हे बघा, मी तुम्हाला आता सांगितलंय,
हो.
शुक्रवारी समोर बोलव.
तुमची यंत्रणा जर परवा तुम्ही लावली नाही सगळी पूर्ण तर आम्ही एकही एस टी आतमध्ये येऊन देणार नाही, असा आम्ही इशारा दिला इथं.
हो हो. नाही नाही
आता लक्षात घ्या.
नाही नाही काय नाही विषय सर, मी येऊन तुम्हाला प्लॅन सांगतो, काय विषय नाही.
मला काय साहेब बघा, जे काय सांगायचे मीडिया समोर सांगायचे तुम्हाला.
नाही.
आता तुम्ही आता काही आता येता का?
हो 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 काय नाही.
थांबतो आम्ही, चला येता का तुम्ही आता?
हो पण पंधरा वीस मिनिटं लागतील, वीस मिनिट.
या तुम्ही पंधरा मिनिटं, चला इथं स्टँडवर या. नारायणगाव बस स्थानकाच्या संदर्भामध्ये तुमचं काम चाललेलं आहे, तर तुम्ही त्याच्यावर इंजिनियर आहे शासनाच्या वतीनं.
अ, आता कसं आहे, ते जे काम आहे ना एस टी महामंडळाचं, अ, तुम्ही कोण बोलताय सर?
हा, मी मनसे जिल्हाध्यक्ष मकरंद पाटे बोलतोय.
हा पाटील साहेब, आता कसं झालंय, ते एस टी महामंडळाचं जे काम आहे त्यांचं थोडं आर्थिक हे असल्यामुळे त्यांनी एम I D C कडे काम दिलेलं आहे ते.
हा, बर बर, हा हा, मग
मग ते एम I D C कसं करतं, एम I D सीने काय केलं, तर आम- माझ्याकडं चार बस स्टँड आले तसे, म्हणजे पुणे जिल्ह्यातले.
बर, हो
तसं पुणे जिल्हा विभागला गेलेलं आहे.
हो
कुठं रांजणगावचे रांजणगावच्या इंजिनियरकडे गेलेले आहेत, अ, अ, आळेफाटा, नारायणगाव आणि अ, लोणावळा असं हे माझ्याकडे आलेलं आहे.
हो. नाही नाही, मला एक सांगा, अयो, ते लक्षात आलं. मला एक सांगा, हे बावीस बावीस डिसेंबरला हे खोदलंय, आज बावीस जानेवारी आहे, एक महिना झालाय खोदून ठेवलंय.
हं, हं,
याच्यामध्ये कोणतंही या कामात प्रगती नाहीये.
हं, हं.
आज बस एका ठिकाणी आतमध्ये येत नाही याच्यामध्ये, आणि हे काम कितीच आहे?
नाही आता नाही आता आता कसं केलं माहिती का साहेब, आपण तसं आपण त्यांच्या डेपो मॅनेजरशी कोऑर्डिनेट करूनच केलेलं आहे.
हम्म
त्यांना विचारूनच आपण तसं खोदून त्यांना काय मॅनेज होईल का. इव्हन त्यांचे जे च- कार्यकारी अभियंता आहेत ते सुद्धा इथं ऑफिसला येऊन भेटून गेलेले आहेत, त्यांनाही विचारले आपण, त्यांच्या हिशोबाने सगळं कामकाज चालू आहे आपलं.
हम्म हो, हिशोबाने चालले, पण किती महिने चालणार आहे आता हे काम?
आणि आता काय झालं माहितीये का, ते इतक्या दिवस बसवाल्यांनी कसं केलं आम्हाला, आ, म्हणजे <clears throat> सणासुदीचं कारण,
ठेकेदार का बदलला काय?
हा
पावसाचं कारण, थांबा जरा, तरी पण आम्ही कसं बसं करून आळेफाटा पूर्ण केलं.
आणि यांना पुढे बोलायला पाहिजे.
हा
आपण यांच्या कामाला आहे.
पण आता हे थांबलं, आता कसं झालंय त्याचा टाइम पिरियड पण संपत आलाय कामाचा, त्यामुळे आम्ही
तुम्ही ठेकेदार कोण आहे? त्यांना विचारा ना ठेकेदार कोणी बाकी
कामाचा टाइम पिरियड संपत आलाय याचा.
आता त्याला पण ते कसं त्यांनी ते निर्णय लवकर बसवाल्यांकडून झालं नसल्यामुळे ना ते थोडा डिले झाला कामात.
नाही पण एक महिना खोदून ठेवला ना, बसवाल्यांची काही चुकी, तुम्हाला त्यांनी संपूर्ण जागा दिली, तुम्ही याच्यात जर काही प्रगती पथावरच नाही कोणती गोष्ट ना.
मी बोलतो साहेब, मी कॉन्ट्रॅक्टरशी बोलतो कसं.
अहो काय झालंय साहेब माहिती का, कॉन्ट्रॅक्टरशी मी बोललो, कॉन्ट्रॅक्टर म्हणतो खाली इंजिनियरशी बोलायला लागेल, इंजिनियर म्हणतो साहेबांशी, काय म्हणजे चाललंय काय मला काय कळत नाही याच्यामध्ये.
ठेकेदार कोण आहे ठेकेदार?
हम्म,
साहेब, याचा मूळ ठेकेदार कोण आहे?
ठेकेदार कोण आहे याचा, मूळ ठेकेदार कोण आहे?
मूळ ठेकेदार कटारिया म्हणून आहेत.
हा मूळ, बरं मग आता ते कुराडे कोण आहेत?
ते आता आमचं तर कटारियांशीच बोलणं होतं.
मग कटारिया म्हटले मी लग्नामध्ये म्हटले, मी जवळपास आता बाहेर आहे म्हटले मी लग्नामध्ये.
ते काय साईट हा का काय म्हणलं?
कटारियांना सुद्धा काय माहिती नाही याच्यातलं.
हा का नाही, मग त्यांनी सबलेट वगैरे केलं असेल. आमचं कसं कटारियांशी त्यांनी ते सबलेट केलं असेल काम.
काय केलं असेल, काय केलं असेल? सबमिट म्हणजे
अहो सब ठेकेदार सबमिट म्हणजे ते दुसऱ्याला दिले.
सबलेट म्हणजे ते कोणाला तरी हे करतात म्हणजे ते.
सब ठेकेदाराला दिलं, सब ठेकेदाराला दिलं काय दुसऱ्याला दिलं?
हा नाही नाही, सब ठेकेदार नसतं ते.
हा
ऍक्च्युली त्यांच्या हाताखाली चार सबलेट असतात, म्हणजे चार सुपरवायझर असतात.
हा
मग ते कुठल्या तर दुसऱ्या सुपरवायझरला दिलं असेल त्यांनी.
हा म्हणजे कोणतीच प्रगती नाही ना हो. तुम्ही तुम्ही हे बघा, तुम्ही शासनाचे अधिकारी आहात, तुम्ही जर रस्ता खोदून ठेवला एक महिना झाला, तुम्ही या संदर्भात लक्ष घातलं पाहिजे ना.
हम्म, हम्म, हम्म. नाही आहे साहेब आमचं आता कसं आहे माहिती आहे का, ते त्यांना आता वेळ मी काम डिलेचं पण पत्र दिले त्यांना, खूप उशीर लावताय म्हणून.
नाही डिलेचं पण तुम्ही पत्र दिले त्यांना, तरी ते काहीच नाही, त्यांचा आज एकच माणूस कामाला आहे, लक्षात घ्या इथे.
हम्म, नाही आणि ते काय ते कॉम्पन्सेशन मध्ये आहे साहेब.
हे बघा साहेब, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही शासनाचे अधिकारी आहात, आम्ही आता मनसेच्या वतीने इथं वीस पंचवीस पदाधिकारी आहोत, एस टी प्रशासन आहे, पत्रकार मंडळी, आम्ही आता इशारा दिलाय त्यांना, जर परवापर्यंत हे काम प्रगतीपथावर नाही चालू झालं आणि एकोणीस फेब्रुवारी जवळ आहे शिव शिवजयंती, इथे शिवजयंती असल्यामुळे इथे लाखो हजारो भक्त येतात, शिवभक्त.
त्यांचं कसं आहे माहिती आहे का? हम्म, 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 हम्म. शिवजयंती. हम्म, हम्म. आता आता कसं आहे माहिती आहे का आणि साहेब, आता हे फक्त आता म्हणजे आता एक्सक्वेशन झालेलं आहे आपलं, आणि आपल्याला त्याच्यावरती wet mix D L C P Q C करायचं आहे. ते प्रत्येकाला एक टाइम पिरियड द्यावा लागतो पॅनलला, अठ्ठावीस अठ्ठावीस दिवसाचा.
आता एक महिना तर घालवलं तुम्ही ना याच्यामध्ये सगळा.
त्यामुळे नाही ते एक्सकॅव्हेशन साहेब मोठं आहे ना, स्क्रॅपिंग आहे आणि ते, आणि कसं आहे तो पूर्वीचा जो असतो होता ना रोड, ते रेग्युलर माती नव्हती, डांबर होता पूर्ण, त्यामुळे थोडं तर ते लागणारच साहेब वेळ आता.
हो
असेल घेऊन लावून ठेव.
नाही, डांबरचा काय विषय ना, डांबर कुठं होता? अहो डांबर का त्यांनी ते खडीकरण केलं होतं, डांबर होता की ते
नाही पूर्वी पूर्वी हे होतं ना त्यांचं आस्फाल्टच होतं ना.
खडीकरण केलं होतं त्यांनी, खडीकरण, डांबर नव्हता.
हा तेच खडीकरण म्हणजे तेच थोडंसं आस्फाल्ट ग्राउटिंग केलं होतं ना थोडंसं.
थोडं किरकोळ होता विषय.
हा नाही नाही डांबर अजिबात नव्हतं.
तरी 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 मी तुमचं दखल घेऊन साहेब मी त्यांना बोलतो.
दखल घेऊन नाही माझी नाही, तुम्ही शासनाचे प्रतिनिधी आहात, तुम्ही हे बघा लोकांची भावना अतिशय तीव्र आहे, लोकांना एक महिना त्या स्टँडमध्ये एंट्री मिळत नाही एका साईडनी, एस टी संपूर्ण एस टीचं प्रमाण जास्त आहे बाहेरून आतमध्ये येणं एस ट्या, त्यामुळे एवढं सहज शक्य होत नाही त्या स्टँडमध्ये, जागा कमी आहे.
हम्म, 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 हम्म.
हे सगळ्या गोष्टी विचारात घेऊन लवकरात लवकर हे काम झालं पाहिजे.
बरोबर आहे.
एकोणीस फेब्रुवारी जवळ आहे, बघा, तुम्हाला आम्ही इशारा देतोय आज, जर हे काम झालं नाही लवकर चालू, प्रगतीपथावर नाही झालं तर मनसेच्या वतीनं तीव्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल.
मी पण आमच्या वरिष्ठांच्या कानावर घालतोय.
बघा तुम्ही बघा, आम्ही तुम्हाला दोन दिवसात बघा, मी सांगतोय तुम्हाला, तुम्ही याच्यात लक्ष द्या. ऐका ना,
मी आता मला काय आलं, रजिस्टर ऑफिसला पण ते एकाच हे करायचंय पाणी जास्त पण त्यांनी नंबर लावलाय तिथं.
बावीस डिसेंबर ते साहेब ऐका ना, बावीस डिसेंबर ते बावीस जानेवारी पर्यंत एक महिनापर्यंत आता एक खांडून ठेवलेलं आहे आणि याच्यात कोणतीच प्रगती दिसत नाही.
हा हा
संदर्भात चर्चा करायची होती आम्हाला तुमच्याशी. आणि आता आम्ही ठेकेदारांशी बोललोय, त्या अधिकाऱ्यांशी बोललोय, बऱ्याच जणांशी चर्चा केलेली आहे.
हा मग त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं आहे आता करतो पाहतो, तर ते कोणचे कटारिया आहे ना, कटारिया मूळ ठेकेदार, ते तर कुठं लग्नामध्ये त्यांना इकडं काहीच माहिती नाही.
हा
ते म्हटलं मी इंजिनियरशी बोलून बोलतो तुमच्याशी. लक्षात,
बरोबर, ते कुराडे बघतायत, कुराडे.
कुराडे इंजिनियर आहेत, कुराडे ते म्हणतात मी इंजिनियर आहे.
हो
आता नेमकं मूळ काम घेतले त्यांनी का इंजिनियर काहीच कळत नाही. तपास कुराडे म्हणतात मी इथं आलो दहा मिनिटामध्ये.
ठीक आहे, त्या सिद्धेशला पाठवतो तुमच्याकडे.
तुम्ही जर समोर तुम्ही समोर आले असते ना तर खूप बरं झालं असतं इथं.
मला आता मी ती गाडी सोडवायची होती कालच्या अपघातातली एक, त्यामुळे पोलीस स्टेशनला होतो. आता त्या सब रजिस्टर ऑफिसला चाललोय.
दुसरा एक महत्त्वाचा विषय असा आहे, नारायणगाव आळेफाटा बस सेवा सुरू करण्याबाबत हे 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 आमचं पत्र आहे.
हा हम्म हम्म
याच्यामध्ये नारायणगाव आळेफाट्याची बस सेवा जी आहे अनेक वर्षापासून बंद आहे, शटल बस बंद आहे त्याच्यामध्ये सदर मार्गावरची.
हम्म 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 हम्म
त्यामुळे इथले नागरिक, विद्यार्थी, महिला, लहान मुलं यांना येण्या जाण्यासाठी आपल्या प्रवासी वाहतूक करण्याचे खाजगी वाहन आहे,
हम्म
वाहनांचा सहारा घ्यावा लागतो.
हम्म हम्म
वाहनांचा वापर करावा लागतो. त्यामुळे याच्यावरती निर्णय झाला पाहिजे.
आता आपल्याकडे गाड्याच तेवढ्या उपलब्ध आहेत, गाड्या उपलब्ध झाल्यावर करू आपण ते पण करू ना.
नाही पण तुम्ही सांगा, त्या दिवशी जो ॲक्सिडेंट झाला, नऊ लोक त्याच्यामध्ये गेली, त्याच्यामध्ये सुद्धा जर बस अवेलेबल असती तर लोकांचं म्हणणं असं आहे का बसच नाही तिथे.
हम्म हम्म हम्म
ह्याच्या समजा आता रोडवरची गाव आहे, त्याच्या त्यामध्ये चौदा नंबर असेल, त्याच्यामध्ये कांदळी असेल,
हम्म
पिंपळवंडी आहे.
हम्म
जे जे असं पुढच्या पिंपळवंडी असेल, चाळकवाडी असेल, आळेपाट्यापर्यंत ह्या सुद्धा लोक शटल सेवाच नाही म्हटल्यानंतर त्यांना ते आता येणार कसे?
हम्म
त्यांना मग काय खाजगी गाडीचा, खाजगी वाहनांचा वापर करावा लागतो.
वाहनांचा वापर करावा लागतो.
हम्म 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 ठीक आहे, करू आपण ते,
त्याच्यामुळे याच्यावरती निर्णय झाला पाहिजे ना. हा,
करू आपण ते. उद्या आल्यावर मी येतो लागलो तो ऑफिसला.
तेच निवेदन तुम्हाला दिलेलं आहे, शटल सेवा लवकरात लवकर चालू करा, कोरोना काळापासून बंद आहे.
हा हा ठीक आहे, ठीक आहे,
आणि दुसरा विषय होता हा, या संदर्भात बोलायचं होतं म्हणून या ठिकाणी आम्ही आलो.
ठीक आहे, मी येतो उद्या ऑफिसला. मी येतो उद्या तुमच्याकडं.
हा, आणि रस्त्यावरती बघा त्या रिक्षा लागलेल्या आहेत, त्या रिक्षांचा एक विषय आहे, प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावले जातात मोठे मोठे, म्हणजे मोठे कटआउट्स, त्या कटआउटचा विषय आहे, त्या संदर्भात तुम्ही कुठलीच ॲक्शन घेत नाही साहेब.
हा हम्म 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 ठीक आहे, मीच येतो उद्या तुमच्याकडं.
चालेल, नाही मी तुम्ही नका माझ्याकडून, मी बरं आम्ही येतो तुमच्याकडे सगळे.
तुम्ही आहेत का उद्या? नाही नाही, मी येतो तुमच्याकडं ओली, मी येतो तुमच्याकडं.
नाही नाही आम्ही येतो ना तुमच्याकडं, लक्षात घ्या. असं कसं काय, आम्ही स्टँडलाच भेटूया, लक्षात घ्या.
स्टँडलाच भेटू, स्टँडलाच.
तुम्ही माझ्याकडे येऊ नका, आमचं सरळ असतं, ओपन असतं, आम्ही स्टँडवर येऊ तुमच्याकडं.
बरं बरं, ठीक आहे,
हां चालेल.
ठीक आहे, ठीक ठीक आहे, चालेल.
हां.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.